करवीरकर महिलांची आवडनिवड लक्षात घेऊन त्यांना आकर्षक डिझाईन्सचे नाविन्यपूर्ण सुवर्ण अलंकार खरेदी करता यावेत यासाठी गुजरीमध्ये राजाराम भाऊ चौगले हे सराफी व्यावसायिक कार्यरत होते. त्यांची तिसरी पिढी आता सुवर्ण व्यवसायात कार्यरत झाली आहे. राजाराम भाऊ चौगले सुवर्णकार या दुकानाची नवी अद्ययावत शाखा गुजरीमध्ये नुकतीच सुरू करण्यात आली आहे. एकोणीसशे चाळीस सालापासून सुरू असलेल्या ग्राहक सेवेला या दुकानामुळे नवा आयाम मिळेल असा विश्वास भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी उद्घाटनावेळी व्यक्त केला. सराफी व्यावसायिक प्रकाश उर्फ बाळासाहेब चौगले आणि अनुप चौगले यांनी सराफी व्यवसायाची तीन पिढ्यांची परंपरा पुढे सुरू ठेवली आहे. राजाराम भाऊ चौगले सुवर्णकार या दुकानाची दुसरी शाखा गुजरीतील कासार गल्ली इथल्या बाबर पाटील कॉम्प्लेक्समध्ये सुरू करण्यात आली आहे. भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे आणि आमदार ऋतुराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत दुकानाचा शुभारंभ करण्यात आला. या दुकानामध्ये अंगठीपासून ते कोल्हापुरी साजपर्यंत सर्व प्रकारचे रेग्युलर आणि अँटिक दागिने बनवले जातात. विशेष म्हणजे कुशल कारागीर आणि अतिशय कलात्मकरित्या बनवले जाणारे दागिने राजाराम चौगले सुवर्णकार दुकानातच मिळतात अशी या दुकानाची ओळख असल्याचं चौगले यांनी सांगितलं. दिवंगत राजाराम चौगले यांनी एकोणीसशे चाळीस साली सराफी व्यवसाय सुरू केला. त्यानंतर प्रकाश चौगले आणि आता अनुप चौगले अशी ब्याऐंशी वर्षाची सराफी सेवेची अखंड सेवा सुरू असल्याचं चौगले यांनी सांगितलं. मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, राणीहार, चेन अशा विविध अलंकारांची उत्तमोत्तम आणि आकर्षक डिझाईन पाहता क्षणीच ग्राहकांना पसंत पडतात. त्यामुळे चौगले सराफांकडे वर्षानुवर्ष दागिन्यांची खरेदी करणारा महिला वर्ग असल्याचंही चौगले म्हणाले. उद्घाटन प्रसंगी हरीश गायकवाड, फतेसिंह सावंत, सागर बगाडे यांच्यासह विविध मान्यवर आणि चौगले परिवार उपस्थित होता.